नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे. मी दरवाजा गॅलरीचा दरवाजा आणि पडदे वगैरे उघडून घेते. त्यानंतर मला करायचं असतं ते प्राणायाम. प्राणायाम केलं सकाळी सकाळी की आपला दिवस खूप छान जातो, फ्रेश वाटतं दिवसभर. आणि कपालभाती, भस्त्रिका, अनुलोम विलोम आणि ओमचं उच्चारण हे खा काही ठराविक प्राणायाम करते मी, त्याच्यामुळे मला प्रसन्न वाटतं दिवसभर. आणि कोरोना काळात जेव्हा खूप वेळ मिळायचा तेव्हा आम्ही सगळे प्राणायाम करायचो. तेव्हापासून आम्हाला घरातल्या म्हणजे सगळ्यांनाच सवय लागलेली आहे प्राणायाम करायची. तेव्हापासून आम्ही दररोज प्राणायाम करतो. प्राणायाम झाल्यानंतर मग मी आंघोळीसाठी पाणी ठेवते, तोपर्यंत घरं वगैरे झाडून घेते. वरच झोपलेला असतो बेडरूममध्ये, त्याच्यामुळे फक्त किचन आणि हॉल झाडून घेते. कारण की कधी पूजा मी करते तर कधी माझे मिस्टर करतात, मग त्यांना करायचे असेल तर मग घर झाडलेलं असताना पूजा करायला आवडते मला. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मला करायचा असतो तो टिफिन. ह्या दोघांना जायचं असतं लवकर, म्हणून मग बाकीचं सगळं काम पाठीमागं राहून देते आणि पहिली टिफिनची तयारी करून घेते. पहिलं पीठ मळून घेतलं की मग ते भिजतं भाजीची तयारी वगैरे भाजी होईपर्यंत, म्हणून पहिलं पीठ मळून घेते, दूध उकळून घेते. असं रुटीन ठेवलं तर मग कोणत्याच कामाची गडबड पण होत नाही आणि नियोजित वेळेत कामं होतात सगळी पूर्ण. आणि शाळा चालू असल्यामुळं कसं मुलांना शाळेत जायचं असतं, मग पटकन त्यांचं पण आवरून होतं. आता मी पीठ मळून ठेवलेलं आहे भिजायला, तोपर्यंत भाजीची तयारी करून घेते. भाजीला जर जास्तच वेळ लागणार असेल तर एका गॅसवर भाजी टाकून दुसऱ्या गॅसवर चपात्या लाटायला घेते. पण भाजीला जर लगेच होणारी असेल तर सगळ्या चपात्या लाटून मग त्याच तव्यात भाजी टाकते, कारण मग वरच आवरेपर्यंत ती भाजी शिजते. घेवड्याची शेंग करायची होती मला, मग मी त्याची पण तयारी वगैरे करून ठेवली सगळी. तोपर्यंत पीठ चांगलं भिजलं. नंतर मग मी चपात्या लाटून घेतल्या. आधी सगळे उंडे बनवून घेते चपात्याचे, म्हणजे पटपट चपात्या लाटून पण होतात आणि आपला गॅस पण जळत नाही जास्त.
आणि जेव्हा माझा स्वयंपाक सगळा पूर्ण होईल तेव्हा वरदला उठवते मी, कारण मग लहान मुलांची झोप होत नाही पूर्ण. मग आधी उठून पहिला स्व टिफिन वगैरे आवरून घ्यायचा, नंतर मग त्याला उठवायचं आणि मग त्याचं आवरायचं असतं. म्हणून पहिला टिफिन वगैरे बनवून घेते. सकाळचं कसं फास्ट काम होतं, घाई पण असते. सगळ्या चपात्या लाटून झालेल्या आहेत आता माझ्या. त्यातच आता मी भाजीला फोडणी देणार आहे आणि वरद चावरेपर्यंत मग भाजी शिजून तयार होते. जर वेळ लागणार असेल तर मग आधीच करून घेते भाजी. आता माझा स्वयंपाक झालेला आहे, सॅलडची तयारी करून घेते. गाजर, काकडी, बीट वगैरे कापून ठेवते, नंतर मग टिफिन भरताना पटकन भरता येतं. आणि पोळपाट बेलणं पटकन लगेच धुवून ठेवते, कारण लाकडी असल्यामुळे ते मग बेसिनमध्ये तसंच ठेवत नाही. स्वयंपाक झाला ते पहिलं ते धुवून घ्यायचं आणि मग वरदला उठवायचं आणि मग त्याचं आवरून द्यायचं.
आता माझी भाजी पण करून झालेली आहे. भाजी शिजायला मी ठेवणार आणि नंतर मग वरदला उठवणार. त्याला मग आंघोळ घालावी लागते, त्याचं शूज वगैरे घालावे लागतात, टिफिन भरून द्यायला लागतो. करून ड्रायफ्रूट तीन वाट्यात काढून ठेवते, म्हणजे आपापली घेऊन खातात. नंतर वरद चावरून मग तो स्कूलला जातो. त्याला स्कूलला सोडायला जावं लागत नाही, स्कूल जवळच आहे. त्यानंतर मला ज्यूस घ्यायचा असतो. बीट, गाजर आणि गूळ एकत्र मिक्सरला लावून घेते आणि गाळून घेते आणि तो घेते. मग नंतर हे दोघं गेल्यानंतर सगळ्यांकडं घरातल्या लक्ष देता देता आपण स्वतःकडं पण लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर मग घरातलं आवरायला घेते, बेडरूम वगैरे, ब्लँकेटच्या घड्या घालून घरं आवरून घ्यायची सगळी. घरं आवरून साफ करून मग परत देवपूजा करायची असते. त्याच्यासाठी देवपूजेच्या अगोदर मग फरशी पुसून घेते, कारण मग देवपूजा करायला खूप छान वाटतं. तर मग देवपूजा करून घेते पहिली, बाकीची कामं राहिलेली असतात पण ती मग नंतर करून घेते. आणि सकाळ सकाळ पूजा करायला छान वाटतं. खूप वेळ झाल्यानंतर मग नाही, कंटाळा येतो पूजेचा पण. सगळी कामं करत असताना मध्येच मोबाईल बघायचा पण काम चालूच असतं, मध्ये मध्ये मोबाईलसाठी पण वेळ असतो.
आता माझी सगळी पूजा आवरून झालेली आहे. त्यानंतर मग किचन कट्टा आवरून घेते, भांडी वगैरे घासून घेते. एकदा सकाळी कामं चालू झाली की मग ती सगळी कामं आवरल्यानंतरच बसते, कारण एकदा बसलं की मग तसेच कामं राहून जातात. आणि अकरा वाजेपर्यंत मग माझी सगळी कामं होतात. दिवसभर पूर्ण वेळ मला रिकामा सापडतो. नंतर मग वरच शाळेत आल्यानंतरच त्याचं बघायचं बाकीचं अभ्यास, जेवण वगैरे. तोपर्यंत मला फ्रीच वेळ असतो. किचन कट्टा वगैरे साफ करून लगेच घेते, सगळीच कामं आवरून घेते एकदाच. नंतर फक्त राहिलेली असतात ती कपडे आणि बाथरूम धुवायचं वगैरे. कपडे सगळ्यांच्या आंघोळी झाले की लगेच भिजत घालते, त्याच्यामुळे कपडे धुवायला काही जास्त वेळ लागत नाही. अशी कामं आवरली की मग माझं सहा वाजता उठलं तरी अकरा वाजेपर्यंत सगळी कामं होतात. आणि नंतर दोन वाजता वरदची स्कूल सुटते, मग अकरा ते दोन मला वेळ सापडतो माझ्यासाठी.
सगळं काम आवरल्यानंतर मग माझा नाश्ता वगैरे जेवण हे असतंच. पण असं रुटीन ठेवलं तर सहा ते अकरा कामं होतात सगळी. सगळं नियोजित वेळेनुसार काम होतं, टाईम मॅनेजमेंट पण चांगलं होतं आणि कंटाळा पण येत नाही शिवाय. आणि दिवसभर खूप फ्री टाईम पण भेटतो माझ्यासाठी. एकदा ही काम आवरून झालं की मग राहिलेला वेळ सगळा माझ्यासाठीच असतो. ती नंतर कपडे धुतलेली मी सुकायला टाकते. तर असं असतं माझं सहा ते अकराचं रुटीन. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. आणि मी काय चेंज करायला पाहिजे माझ्या रुटीनमध्ये तेही नक्की सांगा. तर चला तर मग धन्यवाद.